मी सूरज सर तुमचा I can training इन्स्टिट्यूटमध्ये पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत करत आहे. सर्व पालकांसाठी एक गुड न्यूज आहे की जे ई काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन होतं त्याची डेट एक्सटेंड झालेली आहे. ती 3 जून झालेली आहे. 3 जून 2025पर्यंत तुम्ही ई काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन करू शकता. ते कशा प्रकारे करायचं आहे त्याचा मागचा व्हिडिओ तुम्ही माझा बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तिथून तुम्ही कसा ई काउन्सिलिंगला रजिस्ट्रेशन करायचं आहे तो व्हिडिओ बघून ते ई काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन करू शकता. यामध्ये तुम्हाला लँडिंग पेज पण दिलेला असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे की post declaration of result by NTA, registration for counselling of candidates for All India Sainik School Entrance Exam 2025 extended till 3 June 2025. ज्यांचं कुणाचं रजिस्ट्रेशन राहिलं असेल तर त्यांनी लवकरात लवकर ते रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ई काउन्सिलिंग प्रोसेसला पात्र ठरू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.